जरांगे पाटलांच्या गावात देखील आता गावकऱ्यांनी जल्लोष केलेला आहे. अंतरवाली सराटीमध्ये गावकऱ्यांनी मोठा जल्लोष केल्याचं पाहायला मिळत आहे. अंतरवाली सराटीमध्ये फटाके फोडत हा आरक्षणाचा आनंदोत्सवाचा साजरा केला जातोय. जरांगे पाटलांचं कुटुंबीय देखील आपण साम टीव्हीवर पाहू शकतोय. जरांगे पाटलांच्या कुटुंबात देखील हा आनंदोत्सव साजरा केला जातोय. गेल्या अनेक वर्षांपासूनच्या या लढ्याला मोठं यश मिळालंय आणि त्यामुळे आता अंतरवाली सराटीमधील गावकऱ्यांनी देखील जल्लोष केलेला आहे. तर मनोज जरांगे पाटलांच्या कुटुंबियाचा जल्लोष आपण पाहतोय. अंतरवाली सराटीमध्ये फटाके फोडत हा आनंदोत्सव साजरा केला जातोय.
आता यश आलं जनतेला, यश आलं, आम्हाला यश आलं, आनंद झाला. मुख्यमंत्री साहेबनी मोठं काम केलं.
हो, मी पण मीडिया बांधवाचे पूर्णपणे धन्यवाद व्यक्त करतो, कारण त्यांच्या मीडिया म्हणजे पूर्ण भारताचा चौथा आधारस्तंभ आहे आणि त्याच्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. त्यांनी आमचे पूर्ण बातमी, आमच्या समाजाचे पूर्ण वेदना सरकारपर्यंत पोहोचवले, त्यासाठी मीडियाचे खूप खूप आभारी.
खूप आनंद होतोय, कारण सत्तर वर्षांचा लढा आज पप्पांनी कुठेतरी सार्थ ठरवला. खूप म्हणजे खूप आनंद होतोय की शब्दात पण सांगू शकत नाही इतका आनंद होतोय. आणि सरकारचे खूप खूप आभार की त्यांनी आरक्षण दिल्याबद्दल.